बऱ्याचदा काय होतं, आपल्याला अवेळी जेवण, जागरण किंवा मग मसालेदार पदार्थ किंवा आपल्याला जेवढी भूक असेल त्यापेक्षा थोडं जास्त खाल्लं तरी देखील आपल्याला ॲसिडिटी होते. तर अशा वेळेला मग आपल्याला काहीही खायची इच्छा होत नाही आणि जर आपण भुकेलो राहिलो तरी देखील आपल्याला ॲसिडिटी ही होऊ शकते. तर त्यासाठी बघा, मी तुम्हाला अगदी झटपट असा हा पदार्थ बनवून दाखवणार आहे. यामुळे तुम्हाला ॲसिडिटीला आराम होईल, ॲसिडिटी कमी होईल तुमची आणि तुमचं पोटही भरेल आणि रिकाम्या पोटी तुम्हाला पुन्हा ॲसिडिटी जास्त वाढणार नाही. त्यासाठी हा पदार्थ तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. मी देखील बऱ्याचदा ज्या वेळेला ॲसिडिटीसारखं होतं किंवा रात्रीच्या वेळेला काही खायची आपल्याला इच्छा होत नाही, अशा वेळेला देखील तुम्ही हा पदार्थ खाऊ शकतात. खाण्यापेक्षा पिऊ शकतात मी म्हणेल, कारण हा पातळ पदार्थ आहे. हा पदार्थ तुम्ही बाळंतीण वगैरे असते बघा, तर तिला देखील हे देऊ शकतात. आमच्याकडे ज्या वेळेला एखादी स्त्री बाळंतीण होते त्यावेळेला तिला हा पदार्थ देतात. तर नक्की तुम्ही हा पदार्थ एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे बघा, सगळ्यात आधी एक कढई मी घेतलेली आहे. पसरट भांडं तुम्हीच यासाठी घ्या, तुम्ही पातेल्यात बनवू शकतात पण शक्यतो पसरट भांडच घ्या. तर इथे मी आता 1 चमचा गव्हाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे आणि ते आता ह्या गरम केलेल्या कढईत टाकायचं आहे आणि छान असं आपल्याला याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढं छान मस्त भाजाल तेवढं हा पदार्थ छान लागतो. याला आमच्याकडे बघा गावरानी भाषेमध्ये याला हरव्या म्हणतात किंवा याला बऱ्याच ठिकाणी हाव देखील म्हणतात. तर हे नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच ॲसिडिटीला देखील आराम पडेल आणि संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला कमी खायची इच्छा होते किंवा काही खायची इच्छा देखील होत नाही, त्यावेळेला तुम्ही हे बनवून पिऊ शकतात, म्हणजे पोटही भरेल तुमचं. तर इथे बघा, आता मी हे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात याचा कलर देखील बदलायला सुरुवात झालेली आहे आणि आता गॅसची फ्लेम आपण बंद करायची आहे आणि त्यानंतर एका डिशमध्ये किंवा एका वाटीमध्ये ते काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त याला लाल देखील करायचं नाही, हलका लाल रंग होईपर्यंत मी हे भाजून घेतलेलं आहे. जास्त भाजलं तर हे कडवट लागतं. मग आता हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे आणि त्यानंतर पाणी टाकून याला छान असं मिक्स करायचं आहे. आता हे थंड होईल तोपर्यंत आपल्याला बघा त्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल तापवलेला आहे. तुम्ही यामध्ये तूप देखील टाकू शकतात, काहीही चालेल दोघांपैकी. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. आता हे जिरं छान असं भाजून घ्यायचं आहे या तेलामध्ये. आता हे मी इथे भाजून घेणार आहे आणि जिरं छान भाजून झालं की दुसरं काहीही यामध्ये टाकायची गरज नाही. आता हे भाजून झालेलं आहे जिरं, यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 2 ग्लास पाणी इथे टाकून घेणार आहे आणि आता हे पाणी टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 ग्लास पाणी भरपूर होतं, कारण सुरुवातीला हा पदार्थ पातळ दिसतो, नंतर घट्ट होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ मी टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर हे पाणी उकळू द्यायचं आहे. तर इथे मी आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हाय फ्लेमवर आपण हे उकळून घेणार आहोत. तोपर्यंत म्हणजे पाणी उकळेल आपलं तोपर्यंत हे बघा, हे आपलं भाजलेलं पीठही थंड झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची छान अशी पातळ पेस्ट तयार करायची आहे. तर इथे मी ती आता करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे जेणेकरून आपल्या यामध्ये गुठळ्या होणार नाही आणि हे पीठ भाजल्यामुळे शक्यतो याच्या गुठळ्या होत नाही. तुम्ही डायरेक्टली कच्चं पीठ घेतलं तर त्याच्या गुठळ्या होतात. तर इथे बघा, छान अशी आपण पातळ पेस्ट याची तयार करून घेतलेली आहे. आता बघा, आपलं हे पाणी देखील इथे उकळायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पातळ जे केलेलं आपलं हे आहे. त्याआधी आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, कारण हे उकळत्या पाण्यात टाकलं तर याच्या पटकन गुठळ्या होतात आणि हे टाकल्याबरोबर लगेच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे अजिबात याची गुठळी होत नाही आणि दिसायला देखील छान दिसतं. आता हे बघा, संपूर्ण मी इथे हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकदा का मिक्स केलं की त्यानंतर मग तुम्ही हाय फ्लेम करायची आहे आणि अधूनमधून असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली ते लागणार नाही. तर इथे बघा, छान असं मी ते टाकून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि यामध्ये तुम्ही साखर किंवा गूळ वापरू शकतात. मी शक्यतो गूळच टाकते, पण आज गूळ संपलेला होता म्हणून मी इथे साखर टाकून घेतली आहे. चवीनुसार टाकायची आहे, खूप देखील आपल्याला याला गोड करायचं नाही. एवढ्या पाणी टाकलेलं आहे त्याला मी साधारण 1 वाटी साखर टाकलेली आहे. मीडियम साईजची वाटी मी घेतलेली होती. आता साखर टाकून झाल्यानंतर याला छान असं आपल्याला उकळायचं आहे. हे बघा, उकळायला सुरुवात झालेली आहे आणि छान मस्तपैकी आपलं हे शिजून तयार आहे. हे शिजलं कसं समजायचं, तर वर असा फेस आला म्हणजे समजायचं आपलं हे शिजून तयार झालेलं आहे. तर नक्की एकदा अशी ट्राय करून बघा, खूप छान लागतं चवीला. मी बऱ्याचदा अशा पद्धतीने मला भूक नसली म्हणजे कमी भूक असली किंवा ॲसिडिटी झाली तर हेच बनवून पिते. नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.